धुरळा उडणार, तयारीला लागा. या दिवशी लागणार आचारसंहिता. समोर आली नवीन अपडेट. नेमकं आचारसंहिता कधी लागणार आपण बघूयात. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचा कार्यक्रम अंतिम टप्प्यात आला आहे. 10 नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू होण्याची शक्यता दिसून येत आहे. निवडणुका दोन टप्प्यात पार पडणार आहेत, त्यामुळे आचारसंहिता 10 नोव्हेंबरपासून लागायची शक्यता आहे. महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचे वारे चारीकडे फिरत आहेत. 4 ते 7 वर्षापासून राखलेल्या निवडणुकांना अखेर मुहूर्त मिळालेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारी 2026च्या आतमध्ये महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे आदेश आयोगाला दिले आहेत. कोर्टाच्या आदेशानंतर आयोगाकडून निवडणुकीची जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. पण निवडणुका लागणार कधी हा प्रश्न सर्वांनाच लागलेला आहे. हा प्रश्न राज्यातील प्रत्येकाच्या डोक्यात घर करून होता. आता याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. निवडणुकांची संभाव्य तारीख समोर आली आहे. महाराष्ट्रातील सर्व नेत्यांनी आता चांगली तयारी करायला हवी. नगरपालिका निवडणूक कधी लागणार बघू. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचा कार्यक्रम अंतिम टप्प्यात आला आहे. नगरपालिका निवडणूक डिसेंबरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या आधी पूर्ण होण्याची शक्यता आहे. सूत्रांची दिलेली माहितीनुसार आयोगाकडून नगरपालिका निवडणुकीचा आराखडा तयार करण्यात आला आहे. 10 नोव्हेंबर रोजी आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता नेमकं आचारसंहिता लागल्यानंतर कधीही निवडणूक लागेल आतापर्यंत कोणाला माहीत नाही, पण आपण बघूयात. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची आचारसंहिता लागू शकते असं या ठिकाणी अंदाज वर्तवण्यात येत आहे. जर अधिवेशनादरम्यान आचारसंहिता असेल तर सत्ताधाऱ्यांनी एकही घोषणा करता येणार नाही असं त्यांनी सांगितलं. डिसेंबर अखेरपर्यंत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची घोषणा होऊ शकते. त्यामुळे आता राज्यात ऐन हिवाळ्यात राजकीय वातावरण तापणार आहे असं या ठिकाणी दिसलं. राज्यात आचारसंहिता कधी लागणार बघू. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल महाराष्ट्रात लवकरच वाजणार आहे. आयोगाकडून संपूर्ण आराखडा तयार करण्यात आला आहे. सूत्राच्या माहितीनुसार दोन टप्प्यात या निवडणुका होऊ शकतात. येत्या 10 नोव्हेंबरपूर्वी आचारसंहिता लागू होण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. या संदर्भातील अधिसूचना लवकरच जारी केल्या जाणार असल्याचं कळतंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात हालचालींना वेग आलाय. दोन टप्प्यात निवडणुका नेमक्या कशा होणार बघू. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दोन टप्प्यात होण्याची शक्यता. पहिल्या टप्प्यात नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका होऊ शकतात. या निवडणुका हिवाळी अधिवेशनाच्या आधी होतील, तर दुसऱ्या टप्प्यात महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ शकतात. नगरपालिका निवडणुकीच्या आचारसंहिता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात लागणार असल्याची या ठिकाणी शक्यता दिसून येत आहे. तर डिसेंबर अखेर महानगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते असं या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. नेमकं तुमच्या एरियामध्ये कोणता कॅन्डिडेट पॉवरफुल आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ही माहिती बऱ्याच लोकांना माहीत नव्हती, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे लगेच जाऊन व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनल जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.